चला, चला, चला.
हो, इथंच, इथंच. पुढं, पुढं चला थोडं. इथं बसा, इथं, इथं, इथं.
आजच्या या सोनपेठ शहरामध्ये अहिल्याबाई होळकर सभागृहामध्ये सुभेदार मल्हारराव होळकर यांची पुण्यतिथी या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या साक्षीने या ठिकाणी साजरी होत असताना माझ्या समेत आलेले सन्माननीय माजी नगरसेवक महादेवजी काकडे, दुसरे आमचे सहकारी मित्र गौतमरावजी मुंडे सर, घनश्यामजी सारडा, निलेशजी राठोड, विलासजी भाग्यवान, रामभाऊ भंडारे, सोनपेठ शहराचं शहराध्यक्ष राष्ट्रवादी पक्षाचे आमचे बळीरामजी काटे, दुसरे आमचे भगवानरावजी मस्के पाटील, आमचे सहकारी मित्र लक्ष्मणजी खरात, माझे छोटे चिरंजीव कृपेश राठोड, माजी नगरसेवक शरदजी बनसोडे, या ठिकाणी सन्माननीय आमदार राजूदादा विटेकर साहेब यांच्या सूचनेवरून यांची उमेदवारी या ठिकाणी प्रभाग 1 मध्ये देऊ केली आपण. आमचे सन्माननीय मित्र रामभाऊजी नवले पाटील, या ठिकाणी कालच आमचे प्रवेश झालेले युवा नेते दातारजी, शुभम सोनर आणि सर्व या ठिकाणी आमचा दत्ता सहकारी कार्यकर्ता, आमचा कृष्णा राजगुंडे, आमचा गणेश खरात आणि आमचे आसुरबा पाटलाचे चिरंजीव सर परमेश्वर खरातजी आणि सर्व या ठिकाणी माझे जमलेले सर्व वडीलधारी मंडळी, सर्व युवा कार्यकर्ते आणि माझे सर्व सहकारी, आज या ठिकाणी रामभाऊंना मला आमंत्रित केलं होतं. या ठिकाणी समाजाच्या माध्यमातून आपल्याला इथं काही मागण्याच्या संदर्भामध्ये आपल्या निवेदन आणि काही मागण्या आहेत, त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आलं पाहिजे. मी त्यांच्या विनंतीला मान देऊन मी 100% येतो असं सांगितलं. मित्र, 1992 पासून या सोनपेठ नगरीचा सन्मान्य नगरसेवक म्हणून या ठिकाणी मी काम करतोय. 1999 पासून ते 2022 पर्यंत एक नगराध्यक्ष पदाचा धुरा मी आणि माझ्या पत्नीने सांभाळला आहे. आमचं एकच ध्येय आहे की या सोनपेठच्या तमाम जनतेला सुविधा कसा पुरवायच्या. आणि आमचं दुसरं स्वप्न आहे की या सोनपेठ शहराचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत चांगल्या तऱ्हेने कसं निघेल, ही दृष्टिकोनातून आम्ही काम केले. दुसरी गोष्ट म्हणजे माझं एक स्वप्न होतं की या सोनपेठ नगरपालिकेच्या पाठीशी एक 20-25 वर्षापासून मी काम करत असताना 2024च्या निवडणुकीमध्ये सन्माननीय आमदार राजदादा विटेकर साहेबांना आपण निवडून द्यावं असं मी प्रत्येकाला आवाहन केलं. आणि पाहता पाहता सोनपेठ शहरानं आमच्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड देण्याचं काम केलं की पाथरी विधानसभेमधल्या सर्व बूथापैकी या सोनपेठ नगरीच्या तमाम सहकार्याच्या माध्यमातून 2765 मताचे लीड देऊन आमदार राजूदादा विटेकर साहेबांचा झेंडा फडकवण्याचं काम तुम्ही आम्ही केलेलं आहे. मित्रो, प्रत्येक निवडणूक ही संघर्षाची असते. संघर्षामधून माणूस पुढे जात असतो. आपण कुठलीही निवडणूक साधी समजायची नाही. मातबर नेतेगण आपल्या समोर येणार आहेत, मोठमोठी मंडळी आपल्या समोर येणार आहे. आपलं छोटंसं कुटुंब, सोनपेठ शहरातील तमाम जनतेवरचं आमचं प्रेम हे आम्ही जिंकलेलं आहे. आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून जाते वेळेस कालच्या दीपावलीच्या दिवशी आपण काल पाहिलं असेल की 23 तारखेला दीपावलीचा आपला मनोमिलनाचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी चित्रफिती दाखवत असताना, व्हिडिओ कॅसेट दाखवत असताना जवळपास 7 ते 9 मिनिट त्या ठिकाणी आम्हाला लागले की ह्या शहरामध्ये आपण जी काही कामं केली ती कामाचा लेखाजोखा आपण त्या ठिकाणी समोर दाखवला आहे. आणि हे शहर एक प्रगतशील शहर कसं होईल, ह्या शहराची प्रगती कशी होईल, ह्या शहरातील तमाम जनतेला सुविधा कशा मिळतील, त्या दृष्टिकोनातून मी आजपर्यंत काम केलेलं आहे. गेल्या 1916च्या जाहीरनाम्यामध्ये मी सांगितलं होतं की अहिल्याबाई होळकर हे सभागृह आपण या ठिकाणी बांधण्यात येईल आणि त्या समाजाची मागणी पूर्ण करण्यात येईल. मित्रो, या ठिकाणी मी उभा टाकलोय, बाजूला समोर सोमेश्वर भगवंताची साक्षीने मी सांगू इच्छितोय, या ठिकाणी मी जे काही काम हातात धरलं, ज्यांच्या जीवावर तुम्ही तुमच्या जीवावर ज्यांनी 25-30 वर्ष राजकारण केलं, 30-40 वर्षापासून तुमचा वापर करून घेतला, जागा हीच होती, माणसं हीच होती, पण त्यांची कामं करण्याची त्यांची मानसिकता नव्हती. म्हणून मित्र, ह्या जागेवर शासनाच्या नियमानुसार अहिल्याबाई होळकर सभागृह होत नाही, सोमेश्वर सभागृह होत नाही, हे मला पण माहीत होतं. पण मी कायद्याच्या चाकोरीमध्ये बसून मी तुम्हाला शब्द दिलेला पाळण्यासाठी मी शासनापुढे शासनाच्या वतीला शासनासाठी मी काय केलं असेल, अधिकाऱ्याला काय विनंती केली असेल की बाबा रे, मी या समाजाला शब्द दिलाय, मलाही अहिल्याबाई होळकर मला बांधायचंय, सोमेश्वर सभागृह मला बांधायचंय, त्या दृष्टिकोनातून मला तुम्ही विनंती तुम्ही मान्य कराल. त्या दृष्टिकोनातून जे माझं सोनपेठ शहरामध्ये दहीखेड प्रभाग 1 मध्ये आपण या ठिकाणी झेंडा फडकवण्याचं काम तुमच्या ताकदीवर मी केलंय, त्या दृष्टिकोनातून ज्या ताकदीने तुम्ही मला माझे उमेदवार निवडून दिले, त्या दृष्टिकोनातून या सोनपेठ शहरामध्ये सगळ्यात नंबर 1चा प्रभाग 1 हा, ह्या प्रभाग 1 मध्ये सर्वसामान्य या 5 ते 7 वर्षाच्या कालावधीमध्ये 13 कोटी रुपयाची कामं या ठिकाणी करून मी जनतेचा विश्वास जिंकलेला आहे.
तुम्ही आज या ठिकाणी सांगत असताना मला गर्व वाटतंय की आज तुम्ही मीटिंग, ज्या मीटिंगमध्ये तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलिलं आम्हाला, ही मीटिंग पाऊस असा बाहेर पडतोय, ह्या ठिकाणी तुमच्या मेंढ्या बसत होत्या, शेळ्या बसत होत्या, त्या सभागृहामध्ये आज आपण तुम्ही आम्ही सोमेश्वरच्या साक्षीनं या ठिकाणी आपण बसलो आणि लोक अहिल्याबाई होळकर या सभागृहामध्ये आपण या ठिकाणी मीटिंग घेत असताना मला आनंद होतोय. मी जे काही काम केलंय तुमच्यासाठी हे मी म्हणतोय खरोखर आज त्याचं प्रायश्चित्त म्हणून त्या ठिकाणी आज पाऊस पडत असताना ह्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी सभागृहामध्ये काम एक मीटिंग लावली आणि मीटिंग लावली असताना माझी तुम्हाला एकच विनंती आहे, माझ्यावर प्रत्येकाने विश्वास ठेवला पाहिजे. मी कुठल्याही व्यक्तीच्या विश्वासाला तडा आजपर्यंत जाऊ दिला नाहीये, कुठलेही शब्द मी आजपर्यंत डावलले नाही, कोणाचाही विश्वासघात केला नाही, मी तुमच्या मताचा वापर करून घेतला नाहीये. तुम्ही मतदान दिलं, त्या मतदानाच्या रूपामध्ये तुम्हाला मी परतफेड म्हणून या ठिकाणी दहीखेडमध्ये सर्वसामान्य माणूस जर या ठिकाणी आला, त्या दहीखेडचा चेहरा मला बदलण्याचं काम मी केलंय. रात्रीच्या 12 वाजता पावसामध्ये जर तुम्ही घरी गेला, तुमच्या पायाला ठेच लागणार नाही, धनगर गल्लीमध्ये सुद्धा ठेच लागणार नाही, ही जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. म्हणून मला एक विनंती करायची मला, मला मागण्या तुम्ही करत असताना मागण्या किती करा, त्या 100% त्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी मागण्या पूर्ण तुमच्या मार्गी लावतो, ही मला गॅरंटी आहे. माझ्यावर आपला विश्वास आहे. या ठिकाणचा प्रलंबित असलेला प्रश्न किचन सेटचा, महिला भगिनींना शौचालयाचा, पुरुष मंडळींना शौचालयाचा, या ठिकाणी किचन सेटचा, हे दोन्ही प्रश्न येणारी निवडणूक उद्याची 7 तारखेला, आजपासून 7 दिवसाला आचारसंहिता लागते, 7 दिवसाला आचारसंहिता लागणार आहे आणि निवडणुकीला आपण 1 महिन्यामध्ये मतदान स्वरूपी आपण पुढे जायचंय. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचं किचन सेटचं काम, तुमचं शौचालय बाथरूमचं काम, हे पहिलं नारळ फोडण्याचं काम मी करणार आहे. सोमेश्वरच्या साक्षी करून बोलतो मी. तुमचे कोणतेही प्रश्न मी ठेवणार नाहीये. ह्या ठिकाणी तुम्हाला मॅटचा प्रश्न असेल, साऊंड सिस्टीमचा प्रश्न असेल, या तुमच्या मॅट देण्याचे काम मी त्याच्यात तुम्हाला 8-10 दिवसाला तुम्हाला मॅट मी उपलब्ध करून देईन, साऊंड सिस्टीम मी तुम्हाला उपलब्ध करून देईन. साऊंड सिस्टीम झाली म्हणजे आणि मॅट झालं म्हणजे तुमच्या ह्या ठिकाणी तुमच्या समाज, तुमच्या घरामध्ये जन्मलेली मुलगी, तुमच्या घरामध्ये जन्मलेला मुलगा ह्या ठिकाणी शाही लग्न होईल. मॅट देऊन टाकू, साऊंड सिस्टीम देऊन टाकू. आणि आताच आमच्या रामभाऊ नवले पाटलांनी सांगितलं, लोक आपल्या लोकनेत्या अहिल्याबाई होळकरला या ठिकाणी त्यांच्या मार्फत पुतळा देण्याचं त्यांनी अभिवचन दिलंय. मित्र, लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलेलं आहे, अण्णाभाऊ साठेंना सांगितलेलं आपल्याला की लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येकाला मागणी करण्याचा अधिकार आहे. मागणी करण्याबद्दल कुठलं काही दुमत नाही आणि त्याची पूर्तता कशी करायची, काय करायची, कायद्याच्या कसोटीमध्ये कसं बसवायचं, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याच्यावर मात करणार आहे. ह्या ठिकाणी माझी एकच विनंती आहे, ज्या उमेदीने मी ह्या ठिकाणी कामं केली, ज्या विश्वासानं तुम्ही माझ्या उमेदवारांना मला निवडून दिलं, त्याच उमेदीनं माझी एक विनंती तुम्हाला की आमदार सन्माननीय आपला लाडकं नेतृत्व राजूदादा विटेकरांचं स्वप्न आहे. विटेकर साहेबांनी एक सांगितलेलं आहे, 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष जेवढ्या जास्त लीडनं तुम्ही निवडून देताल तेवढ्या तेवढ्या ताकदीने ह्या सोनपेठ शहराचा विकास होईल आणि सोनपेठ शहर हे मॉडेल म्हणून ह्या ठिकाणी समोर नजरेसमोर येईल. आज या ठिकाणी गौतम मुंडे सर आहेत. गौतम मुंडे सरला विचारून घ्या की परभणी शहराचे काय हाल आहे. परभणी शहरामध्ये गुडघ्या एवढ्यावले खड्डे, घाणीचं साम्राज्य आहे, पाणी वेळेवर नाहीये. आणि ह्या ठिकाणी सोनपेठ नगरपालिका भविष्यामध्ये निवडणूक झाल्याच्या नंतर 49 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना ह्या ठिकाणी मंजूर करून तुम्हाला बोर नाही काही नाही, तुम्हाला 24 तास पाणी पुरवठा येणाऱ्या वर्षभरामध्ये भेटणार आहे आणि बिसलेरी युक्त पाणी तुम्हाला भेटणार आहे. म्हणून फक्त मला एकच विनंती तुम्हाला, तुम्ही या ठिकाणी माझा सत्कार केला, तुमचा सत्कार मी स्वीकारला, पण माझ्यावर मित्रांनो विश्वास ठेवा. विश्वासाला पात्र आहे मी, विश्वासाला आजपर्यंत तडा जाऊ दिला नाही. बळीभाऊ काटे यांनी गणपती मंदिराच्या भूमिपूजनाच्या दिवशी त्या ठिकाणी माझं भाषण ऐका तुम्ही. त्या भाषणामध्ये आमदार साहेबांकडे पाटील आपण सांगितलं होतं की दादा, अहिल्याबाई होळकरच्या सभागृहामध्ये विद्युत पंखे नाही आहेत, विद्युत लाईट नाहीये, पंखे नाहीये, सोमेश्वर सभागृहामध्ये लाईट नाहीये, पंखे नाहीये. तुम्ही मला त्याची विनंती करून त्याला बजेट टाकला. मित्र, भूमिपूजन म्हणून 2 महिन्याचा कालावधी झालाय. 2 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला 1 महिन्यापूर्वी तुम्हाला पंखे आणि लाईट करून देण्याची जबाबदारी आमच्यावर होती, त्याच्यावर आम्ही मात केली. म्हणून तुम्ही कोणाच्याही भूतापळाबळी न पडता तुम्ही जबाबदार आहोत, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही विश्वासाला पात्र आहात. कष्टकरी समाज आहे आपला, आपण कष्टातून वरी आलेलो माणसं आहेत, आपण लाचारी परत कधी केलेली नाहीये. म्हणून मला तुम्हाला विनंती आहे, निवडणुकीच्या माध्यमातून मी तुमच्या समोर येणार आहे, पण कुठलीही अपेक्षा न करता सगळ्या तुमचे स्वप्न मी साकार केल्याशिवाय राहणार नाही. पण एवढ्या लीडने ते दोन्ही उमेदवार माझे निवडून द्या की सोनपेठ शहरामध्ये नंबर 1चा प्रभाग दहीखेडचा हात कोणी धरू शकणार नाही, ही माझं स्वप्न आहे. आणि तुम्ही त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, ही मला अशी गॅरंटी आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितोय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक 4-5 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. तुमचे जी काही काम आहेत, कुठलंही काम तुमचं मी डावलणार नाही, एकही काम तुमचं डावलणार नाही. येणाऱ्या 5 वर्षामध्ये मला या शहराचं चित्र बदलायचंय, हे शहर मॉडेल म्हणून करायचंय. म्हणून मला एवढी विनंती आहे, तुमच्या प्रत्येक विनंतीला मी मान देऊन या ठिकाणी तुमच्या कामाबद्दल शब्द देतोय. या ठिकाणी किचनचा विषय मी घेतलेला आहे, मॅटिंगचा विषय घेतलेला आहे, तुम्हाला खुर्च्या पण पाहिजे, खुर्च्याचा विषय मिटून जाईल, साऊंड सिस्टीमचा विषय मिटून जाईल, पण निवडणुकीच्या नंतर पहिलं नारळ किचनचं, शौचालय, टॉयलेट, बाथरूम ह्याचं मी निकाली तुमचं प्रश्न काढल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांना दिलेला शब्द म्हणजे मी यापूर्वी सांगितलं होतं, साहेबांना दिलेला शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेष असते. बांधव हो, आपण जर म्हणत असतो आता लगेच, त्याला खूप अडचणी असतात. आता उद्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेमध्ये आपल्याला शासकीय कामं करण्यासाठी आपल्याला मर्यादा असतात. त्यासाठी आदरणीय राठोड साहेब यांनी शब्द दिलेला आहे, निवडणूक झाली की पहिलं काम आपल्या जे काही किचनच्या, बाथरूमच्या, शौचालयाच्या जे काही मागण्या असतात त्या निश्चितच पूर्ण होत्या. परंतु आपल्याला त्याच ताकदीनं आपल्याला राठोड साहेब व त्यांच्या सर्व नगरसेवकाच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभा टाकण्याची गरज आहे बांधव हो. आणि या निवडणुकीमध्ये सोनपेठ शहरामध्ये आपले जिथं नातेवाईक असतील, जिथं मित्र परिवार असेल, ज्या ज्या वार्डामध्ये आपला जिथे जिथे संपर्क असेल तिथे तिथे त्या लोकांना सांगायचं की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी, चंद्रकांत राठोड साहेब यांच्या पाठीशी भक्कमपणे थांबायचं आहे. आणि सोनपेठ शहरामध्ये 20ला 20 नगरसेवक आणि 21वा नगराध्यक्ष आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून आणायचा आहे बांधव हो. आता साहेबांना सांगितलं, अनेक जण येतील आपल्याला भूलथापा दाखवतील, अनेक जण येतील आपल्या मानेखाली हात द्यायचा प्रयत्न करतील, अनेक जण येतील आपल्याला आश्वासन देतील, परंतु इथून पाठीमागची पार्श्वभूमी बघायची. ज्यावेळेस समाजामध्ये एखाद्याचं घर जळतं तेव्हा हे लोक कुठं असतात, ज्यावेळेस समाजामध्ये एखादी मोठी समस्या असते त्यावेळेस हे लोक कुठं असतात, एखाद्या गोरगरिबाच्या, एखाद्या समाज बांधवाच्या लेकीबाळीचं लग्न असतात त्यावेळेस आपण राठोड साहेबाकडे मदतीला जातो तेव्हा हे लोक कुठं असतात. हे प्रश्न ज्यावेळेस आमच्या दुष्काळ पडतो, पाण्याची समस्या निर्माण होते त्यावेळेस हे लोक कुठं असतात, ज्यावेळेस आम्हाला विकासाच्या माध्यमातून रस्त्याची अडचण असते, लाईटची अडचण असते त्यावेळेस हे लोक कुठं असतात. आपण पाठीमागची 5 वर्षाची पार्श्वभूमी पाहिली पाहिजे आणि आम्ही मतदान करताना विचार केला पाहिजे. अहोरात्र 24 तास आपल्यासाठी उपलब्ध राहणारा व्यक्ती कोण आहे याचा आपण विचार करून आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान राठोड साहेब.
त्यांच्या सर्व पॅनलला प्रचंड बहुमतानं आपल्याला निवडून आणायचं आहे. आतापर्यंत 22-25 वर्ष राठोड साहेबांनी सर्वांना पाणी पाजण्याचं काम केलेलं आहे आणि आता दुधात साखर म्हणजे आपल्या पाठीमागं आदरणीय आमदार राजेश दादा विटेकर यांची ताकद आहे. अशा पद्धतीनं कोणी आपला मत वाया जाऊ देता कामा नये. आपलं मत सत्कर्मी आलं पाहिजे, आपलं मत विकासाला आलं पाहिजे, आपलं मत परिवर्तनाला आलं पाहिजे. हा निर्धार करून आपण राठोड साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकायचा आहे असं सर्वांना मी आश्वासित करतो आणि आजच्या बैठकीच्या अनुषंगानं सोपान काका होळकर यांच्या
फुले, राजमाता अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व परिवर्तनवादी चळवळीत ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिले त्या सर्व महापुरुषांच्या प्रती मी वंदन करतो. या बैठकीला उपस्थित असलेले आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी या पडत्या पावसामध्ये आपल्या भेटीसाठी आलेले, आपल्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी उपस्थित असलेले सोनपेठचे विकासरत्न, विकासाचा महामेरू, आमचे परमादरणीय सोनपेठचे भाग्यविधाते आदरणीय माजी नगराध्यक्ष चंद्रकांत नामदेवरावजी राठोड साहेब, या ठिकाणी ज्यांचं मी अनेक वेळा परखड असं मत वक्तृत्व ऐकलं आहे, त्यांची भाषाशैली, त्यांचे शब्दफेक आणि भाषेवरचं प्रभुत्व, त्यांचा एकूण अभ्यास असे असलेले राठोड साहेबांचे खंदे समर्थक बळीभाऊ काटे, या ठिकाणी उपस्थित असलेले साहेबांचे दोन्ही सन्माननीय पुत्र, उगवतं नेतृत्व आदरणीय कल्पेश भैया राठोड, माजी नगरसेवक निलेश भैया राठोड, आमच्या सोबत आलेले ज्यांनी या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मोठा वाटा उचलला आहे असे रामभाऊ नवले, माझ्यासोबत आलेले विलास भागवत, दुसरे माजी नगरसेवक शरद बनसोडे, आमचे सारडासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि या नगरीमधले, या भागातले सर्वच मी ज्यांच्या पुढं लहानाचा मोठा झालो, अनेक माझे बालमित्र या ठिकाणी बसलेले आहेत. खरं म्हणजे ही जागा मेंढ्या मेंढ्या बसण्याची होती आणि या सगळ्या परिसरामध्ये आमचा बक्ता असायचा आणि एका ना एका माणसाची मला ओळख आहे, कोणी कोणी दातार आहे.
अंबादास आहे, आव्हाड, सगळेच मित्र या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आल्याच्या नंतर अत्यंत आनंद झाला आणि दुसरा आनंद याच्यासाठी झाला की तुम्ही इतक्या पावसामध्ये सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाला, म्हणजे चंद्रकांत राठोड साहेबांवर तुमचं किती प्रेम आहे हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. ऊन, वारा, पाऊस याची तमा न करता तुम्ही साहेबासाठी सदैव तत्पर असता आणि गेल्या अनेक 25 वर्षापासून तुमची त्यांना भक्कम साथ आहे. ते असे चंद्रकांत राठोड आपल्यामध्ये आलेले आहेत. तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या फार मोठ्या नाहीत, कारण चंद्रकांत राठोड साहेबांना या शहरामध्ये जे योगदान दिलेलं आहे, जो विकास केलेला आहे, ते मला वाटतं मराठवाड्यात अशा नगरपालिकामध्ये कुठेही विकास झालेला नाही. एक म्हण आहे जुनी की घार फिरे आकाशी, चित्त तिचे बियापाशी. तसं राठोड साहेब कुठेही असले तर दहीगडच्या प्रत्येक माणसावर त्यांचं लक्ष आहे. सोनपेठच्या प्रत्येक गल्लीमध्ये, कुठलीही गल्ली असते तिथं त्यांचं लक्ष आहे, तिथं त्यांची माणसं आहेत आणि त्यांच्या बुद्धीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे की प्रत्येक गल्लीतल्या प्रत्येक घरातल्या माणसाचं नाव त्यांना माहिती आहे. इतकी त्यांची स्मरणशक्ती आहे, त्यांचे जे मनाचं हे आहे, बौद्धिक कुवत आहे, त्याची सुद्धा मला त्याचा अभिमान वाटतो. आणि विशेष सांगायचं म्हणजे कुठल्याही आमदार खासदारचं पद नसताना या शहराचा चेहरा मोहरा बदलून विकासाच्या दिशेने या सोनपेठला नेण्यासाठी जे अथक परिश्रम घेतले ते राठोड साहेब आपलं योगदान अत्यंत मोलाचं आहे. खरं म्हणजे सोनपेठमध्ये गेल्या 25 वर्षापासून टिकून राहणं ही साधी गोष्ट नाही. अनेक संघर्ष केलेले आहेत, अनेक संकटाला तोंड दिलेलं आहे, अनेकांशी मुकाबला केलेला आहे. वादळ वारा कधी ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे आणि तुफानातले दिवे असं वामनदादा म्हणतात. त्यापैकी तुफानातला दिवा आहे. किती तुफान आले आणि किती तुफान आले, किती जणांना अंगावर घेतलं, किती जणांना हातावेगळं केलं, हे मी सांगण्याची गरज नाही, ते मित्र सांगतात. आणि म्हणून आता होऊ घातलेली उद्याची निवडणूक पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे आणि या शहराचे नगराध्यक्ष म्हणून ते आपल्यासमोर येणार आहे. त्यांना आपल्याला पुन्हा त्या सिंहासनावर, राजसत्तेवर बसवायचं आहे. आणि हे मी सांगत नाही, तर हे काल झालेल्या त्या संवाद बैठकीमध्ये दस्तूर या विधानसभेचे आमदार आदरणीय राजेंद्रदादा विटेकर यांनी सांगितले की चंद्रकांत राठोड साहेबांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीनं आहे. पण इतका मोठा माणूस त्यांच्या पाठीमागं असेल, आदरणीय अजितदादा पवार असतील, तर आपण सुद्धा आपला माणूस म्हणून, एक विकास पुरुष म्हणून त्यांच्या पाठीमागं उभं राहणं, त्यांच्या पावलांना बळ देणं हे आपलं कर्तव्य आहे. मला माहीत आहे, की आमचा हा जो समाज आहे, फार प्रामाणिक आहे साहेब, फार प्रामाणिक आहे, फार भोळा आहे. तुम्ही इथल्या प्रत्येक चेहऱ्याकडे जर बघितलं, न्याहाळलं तर हे इतके काबाड कष्ट करतात, इतकं मेहनत करतात आणि आपलं स्वाभिमानाचं जीवन जगतात. फार यांच्या अपेक्षा नाही. मला वाटतं या ज्या अपेक्षा आहेत, त्यांच्या मागण्या आहेत. खरं म्हणजे मला अभिमान वाटतो राठोड साहेबांचा की असं जे सभागृह आहे आपल्या समाजासाठी परभणी शहरात तर नाही बघितलं, कोणत्या तालुक्यातही नाही बघितलं. म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या. बाकीच्या ज्या ज्या गोष्टी आहेत साहेब देतील, ही गोष्ट त्यांच्यासाठी फार मोठी नाही. साहेबांनी ते दिले पाहिजे अशा पद्धतीने मी त्यांना विनंती करतो. परंतु त्यांच्यामध्ये जे गाणं आहे, काहीच कारण नसताना परवा दिवशी सगळ्या गावाला जेवण.